शरद पवारांनी आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. राहुल गांधींनी आयोगावर केलेल्या आरोपावर भाजप का उत्तर देतंय असा सवाल शरद पवारांनी विचारलाय. राहुल गांधींवर टीका करणाऱ्या भाजप नेत्यांना शरद पवारांनी हा सवाल विचारलाय. राहुल गांधींच्या आरोपांवर निवडणूक आयोगाकडून उत्तराची अपेक्षा आहे असंही शरद पवार म्हणाले. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली.
पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही. इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत. सांगतात आम्ही संसदेत शपथ घेतली आहे. संसदेतली शपथ जर सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं आम्ही शपथपत्र देणार नाही कारण आम्ही संसदेत शपथ घेतली आहे, चालेल का? हायकोर्टात सांगितलं चालेल का? तसंच क्वासाय ज्युडिशियल मॅटरमध्ये जर त्या ठिकाणी तुम्हाला शपथपत्र मागितलं जात आहे तर तुम्ही शपथपत्र का देत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलतात.
माझं म्हणणं फक्त एकच आहे, आक्षेप कुणाबद्दल आहे? आक्षेप मुख्यमंत्र्यांच्याबद्दल कोणी घेतला? आक्षेप घेतला आहे तर निवडणूक आयोगाचा. निवडणूक आयोगाच्या संबंधी आक्षेप घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी किंवा मुख्यमंत्री यांनी आपली मतं मांडायला पुढे याची कारणं काय मला समजू शकत नाही. आम्हाला उत्तर हवं आहे ते निवडणूक आयोगाकडनं हवं आहे, दुसरं कोणाकडून नाही.